नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो, आता मी इले आमच्या घराजवळच्या व्हाळावर. जोरदार पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे ह्या पुलावर आता पाणी येण्याची शक्यता अधिक असा. ह्या बघू शकतास तुम्ही, पाणी आता वाढत असा.
आणि ह्या बघा मित्रांनो, हळूहळू बघू शकता हय. ह्या बघा, पुलावर पाणी चढाक सुरुवात झालेला हा. आणि ह्या बघा, आता पुलावरसून पाणी जाऊक सुरुवात झालेली आहे मित्रांनो.
आज सकाळपासूनच पावसान जोर धरलो आहे, त्याच्यामुळे आज व्हाळात पण ह्या बघा पाणी खूप इलेलं आहे.
आणि या ठिकाणी बप्पी आलेला आहे. बप्पी, हात दाखय मरे जरा. बरोबर मा. आणि मित्रांनो, ह्या बघा, पाणी वाढत असा. ह्या बघा, आता पाणी किती येईल आता.
तर मित्रांनो, ही बघा, पावसाक आता पुन्हा एकदा सुरुवात झालेली आहे आणि पाणी कमी काय होत नाही, तर हळूहळू पाणी वाढत असा. बरोच वेळ झालो, त्यामुळे मी पण आता निघालोय घरी. तर मित्रांनो, चॅनल माझं नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा लवकरच नवीन व्हिडिओसह भेटू, तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.